सध्या विकसित देशांमधील शंभर व्यक्तींपैकी सत्त्याण्णव तर जगातील शंभर व्यक्तींपैकी पंचेचाळीस व्यक्ती मोबाईल फोन वापरतात. म्हणजेच मोबाईल फोन ही चैनीची वस्तू नव्हे तर गरजेची वस्तू बनली आहे. जवळजवळ प्रत्येकजण स्मार्ट मोबाईल वापरतोच, मात्र हे महागडे मोबाईल वापरत असताना अनेकजण आपल्या कामाच्या गडबडीत किंवा अनावधानाने मोबाईल विसरतात किंवा काहींचा मोबाईल चोरीला जातो. अशा गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेण्यासाठी सदर बाजार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांनी पोलीस कॉन्स्टेबल रफिक इनामदार यांना आदेशित केले होते. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Rafiq Inamdar, police constable Mujawar आणि सायबर क्राईमचे पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश गायकवाड यांनी अथक परिश्रम घेऊन सहा लाख साठ हजार किमतीचे तब्बल चव्वेचाळीस मोबाईल हँडसेट जप्त करून उत्तम कामगिरी बजावली आहे. हस्तगत केलेले मोबाईल शहानिशा करून पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या हस्ते मूळ मालकांच्या स्वाधीन करण्यात आले.
अ, सदर बाजार पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथक आणि इनामदार आमचे बीट जमादार यांनी अ, पोलीस निरीक्षक श्री लकडे यांच्या मार्गदर्शनामध्ये चौवेचाळीस मोबाईल्स जे गहाळ झालेली होती वेगवेगळ्या ठिकाणी, कुठल्या हॉस्पिटलमध्ये, कुठे बाजारात किंवा कुठे पडून गेले, अशा स्वरूपाचे गहाळ मोबाईल शोधून देण्याचं आज काम केलेलं आहे. आज हे चव्वेचाळीस मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना आम्ही परत करत आहोत.
साधारण किंमत?
मूळ किंमत किती आहे?
साधारण सहा लाख साठ हजार रुपयेपर्यंतच्या व्हॅल्यूचे हे मोबाईल्स आहेत.